मित्रांनो, Bigg Boss Marathi season five भाऊच्या धक्क्यात संडे स्पेशलमध्ये आपण बघतो ते दरवेळेला चक्रव्यूह असतो. म्हणजे मागच्या आठवड्यातच त्यांनी इंट्रोड्यूस केला होता तो चक्रव्यूह रूम. त्याच्यामध्ये चुगली सांगत होते, बऱ्याचशा अशा गोष्टी सांगत होते. आता त्या चक्रव्यूह रूममध्ये कोणाला आज काय चुगली सांगणार आहे ते आपण कालच्या भागात पण आपण एक हिंट लागली होती. ती हिंट अशी होती निकीला की तुम्हाला उद्या चक्रव्यूह रूममध्ये बरंचसं तुमच्या ग्रुपमधलं तुम्हाला माहिती पडणार आहे. आता काय माहिती पडणार आहे तर ते अरबाज आणि जान्हवीबद्दल माहिती पडणार आहे. त्याच्यामध्ये एक वैभवचा पण सहभाग होता की ते मागून मागून काय काय बोलतात निकीबद्दल त्याच्याविषयी. म्हणजे अरबाज निकीच्या तोंडावरती एक बोलतो, नंतर लगेच मागं गेल्यावरती निकीच्या मागून काहीतरी वेगळं बोलतो, आपण ते बघतो. आणि अजून एक चुगली म्हणजे अभिजितला केली जाणार आहे की अंकिताबद्दल. अंकिता ही तुझ्या तोंडासमोर एक बोलती आणि तुझ्या मागून एक बोलते, ते देखील एक चुगली. पण बरेचशा जणांना वाटत असेल की अभिजितबद्दल चुगली म्हणजे निकीला दाखवली पाहिजे, आणि कारण की अभिजित हे निकीच्या मागून पण बरंच काय काय बोलत असतो की अरबाज आणि त्याचं रिलेशन काय चांगलं नाही दिसत आहे, असं बरंच काय काय तो बोलत असतो. पण ती चुगली काय मला नाही वाटत ते दाखवणार आहे, कारण की बिग बॉसच्या मेकर्सला किंवा रितेश भाऊंचा असा काहीतरी प्लॅन आहे की निकी आणि आपला जो अभिजित आहे त्यांनी एक ग्रुप फॉर्म करून त्यांनी एक स्वतःचा इंडिव्हिज्युअल तसा एक वेगळा ग्रुप तयार करून त्यांनी खेळावं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्कीच खाली कमेंट सेक्शनमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.